नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M T आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Continuous movement of water.
एक मिनिट टीचर, झोपणारच इथे?
नाही. आन्सर
मग तुला मी काय सांगितलं? एक इथे, एक इथे.
टीचर
कितींदा सांगायला, कितींदा सांगायचं? तेच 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 तेच.
आपने बोला था, मैं सोच रही थी वेस्ट कर, लेकिन क्या मैं कितनी बोला था मैंने.
कितनी बार टीचर, हर एक बच्चे को ये बात बतानी पड़ती है.
क्यों ऐसा वेस्ट कर?
पेज वेस्ट करते हैं.
ऐसा नहीं, अपने को एनवायरनमेंट को भी ध्यान रखना है. ऐसा नहीं कभी तो तो कैसे होगा?
आता जिकडे ना तिथे डॅश मारून नंतर दुसरा काहीतरी प्रॅक्टिस करायची, कळलं?
हाँ, बाद में करो कुछ, अभी मी वेस्टचा काल ते क्वेश्चन आन्सर शोधून आन्सर लिहिते नोटबुक.
पेज वेस्ट नाही करायचं. बाबा बाबा बाबा, एवढं काम करतोयस तू? हो माय गॉड.
मैं बोली इसके लिए ढूंढ रही हूँ. टीचर, नोटबुक मध्ये
मॅथचं काय दाखव जरा पुढचं, फक्त दाखव काय.
काय है?
कल ही टीचर मैंने बोला था ना सबको कि मैथ बैग में रखो.
हाँ, मैं बोली थी उसको, अभी पूछा मैंने, ये होने के बाद वो करो.
सिंगल सिंगल बच्चे हैं ना, तो उनको हम पढ़ा सकते हैं.
हाँ, ऐसा हे तुला विचारलं ना मी, मॅथ्स नाही आणला तू? पूछा आपने मैंने.
और ये टीचर ने ये सब काम मत करो, टाइमपास. माहिती आहे तू किती करणार आहेस ते. मी तुला फक्त मेन मेन पॉईंट हायलाईट करून ते लिहायचे एवढंच सांगितलेलं. क्वेश्चन आन्सर शोधायला तुला मी नाही सांगितलं.
मैं शोध के दिया, वो तो शोधेगा क्या, उसको समझ में आया.
वही तो वो
लेकिन थोड़ा समझता है ना उसको, जिधर जिधर ढूंढ, मतलब थोड़ा थोड़ा बताते, इधर है, इधर है.
हम्म यही काम करना तो इंग्लिश का करो, क्योंकि इंग्लिश का ढूंढ के लिखना रहता है.
अभी उतना समझ.
मराठी आणा, सब्जेक्ट आहे का आज? कोणता सब्जेक्ट आहे?
नहीं, आप कल ये बताया था ना साइंस
हां, नाही, फ्रायडे नाही, सा हिंदी आहे ना, तर हिंदीचं लेसन रीड करू शकतोस.
सोच. आज फ्राइडे है ना.
नाही आहे का हिंदी नाही आणलंस? मग ते कर ना. मग दोन तास तू फक्त हेच करतोय. काल पण तू सायन्सच करत होतास.
मैं तभी बोली, मैं बोली उसको एक घंटे के बाद हिंदी करो.
टीचर एक घंटा होने के बाद इनको ना चेंज करना ही है, वो नहीं सुनेंगे, हमको ही उनके साथ स्ट्रिक्ट रहना पड़ेगा.
आता कर हिंदी.
अच्छा, बोलो लास्ट वाला.
लास्ट वन ना. The dash the continuous
तू काय काय केलंस?
मी पूर्ण हा लसन वाचला
movement of water
हम्म
आणि दीदीने बोलला ह्याच्यामधले हार्ड वर्ड्स बघ आणि जे हार्ड हार्ड आहेत त्यांना वाच, एकदा नीट.
within a अभी क्या नेक्स्ट ना हो गया, हो गया.
आणि हे ह्याच्यामध्ये हे जे ऑब्जेक्टिव्ह देते.
हम्म ठीक आहे, बस ना इथे.
हिंदी का ये करो ना, पढ़ो ना उसको हार्ड वर्ड.
हा, इथे बस, इथे बस थोडा वेळ. तू काय केलं? इसने क्या किया टीचर?
वो अभी आया ना.
अच्छा, अभी आया है.
हाँ, मैं इसको ले रही.
ये भी अभी आया होगा,
देखो, वो आके वही कर रहा था.
अभी आया ना. मतलब तुझं हे तुला मी काल सांगितलेलं, हे अजून कंप्लीट नाही केलंयस.
ज्यादा
कर ना, हे कर ना लवकर लवकर.
कौन सा लेसन तक हो गया है, आगे का करो.
हे मॅडम काय करताय?
अभी एक घंटे बाद में
बोलून बोलून लिही. हे किती आहेत?
Draw fish, find the fish, look to stop grandma.
किती आहेत? तेवीस. मग ते बोलून द्यायचंय.
तू नेक्स्ट लेसन करते का तोच चाललाय अजून?
नेक्स्ट लेसन ते चेकिंग ओरल पण झाली.
Okay, good. तू काय करतो? इसको भी ढूंढ के दिया क्या टीचर आपने?
नाही केले, ढूंढून काढले.
तो चे चेक किया लेकिन?
हा, टीचरने बघितलं, विचारलं.
बघू, कुठलं कुठले कुठले शोधलेस?
सगळं शोधलंय, काय काय टीचरने सांगितलं.
हां, अरे सांग.
ओ.
काय टीचरला टीचर बुक बघा ना, ह्याचं बघा.
पहिले माझं बघा, पहिले माझं बघा.
का काय झालं?
टीचर, मी सांगते, मला नव्हतं माहिती हा. टीचर, मला नव्हतं माहिती. मग ह्या लोकांना सांगितलं की एस एसचं वाचायचं, क्वेश्चन आन्सर्स काढायचे, तरी माझे चौ चौदा राईट आले. मला नव्हतं माहिती. जर मला माहिती असतं तर मी वाचून आले असतं. मी एस एस सायन्सची बुक पण नव्हती आणली टीचर. मी एस एस आणलं, सायन्स पण आणलेलं, पण सायन्सची नोटबुक नव्हती आणली. मला माहिती असतं तर मी वाचलं असतं.
तुझ्याकडे काय रिझल्ट आहे?
टीचर, वंदे भारत, तरी मी एवढं लिहिलं.
वंदे भारत, वंदे भारत एक्सप्रेस.
मी वाचला नव्हतो.
का नव्हतं वाचलं मग?
वाचलंय.
मार्क्स दाखव ना, मार्क्स दाखव.
त्याकडे
ते नको, ते नाही बघितलं चांगलं.
टीचर, हे बघा, माझी दोन दिवस झाले हार्डवर्कची बुक याच्या घरी होती, तरी पण मी बिना वाचून मार्क नव्हते केले ना मी.
वर्कबुक वर्कबुक मध्ये होते. मार्क केलेले तू.
तुझं काय? काय
अरे, टीचरनीच घेतलेली ना ओरल, मग टीचरला सांगायचं चेकिंग.
ओरल घेतली? ओरल घेतली
ओरली टीचरनी क्वेश्चन बोलले आणि नंतर आन्सर दे.
तुझं पण एकत्र चेकिंग करते मी जा.
एकत्र.
टेस्टिंग मला आणून दे.
ये चार्जर गिर गया.
तुझं काय चाललंय ग वृषाली?
आता तुम्ही लोक आता असं नाही ते घेऊन या जे तुम्ही आन्सर शोधलेत ना.
किती टाइम आहे?
आज पण अडीच वाजता आलीस? अडीच वाजता आली? ठीक आहे, ये ये, अडीच वाजता दे, चालेल. तुझं काय?
अरे थांब थांब, त्याला जाऊ दे. थांब, त्याला जाऊ दे.
कौन सी मीनिंग की?
ए, तुझं काय इकडे
हाँ, ठीक है. आयुष्यमान भव.
कितना दिन के बाद?
कौन है? मैंने पहचाना ही नहीं, कौन आया है?
यस, हाय बोला टीचर को, गुड इवनिंग टीचर बोला.
Say good evening. Good evening बोलना है, ओके? और मे I come in teacher बोलना है, ओके? डेली ऐसा करना है, हाँ?
बहुत खराब हो गया.
हाँ. ए, किती आहेत? तू घाबरू नकोस, मी तुला मारणार नाही. तू इकडे ये, मला सांग किती आहेत हे?
उसके बाद क्या
नाही माहीत? हे किती आहेत? नाही माहीत? ठीक आहे, आपण आता प्रॅक्टिस करायची. हा, हे बघ, हे किती आहेत?
नवीन
हे किती आहेत सांग. एक. त्याच्यानंतर किती येतात मग?
क्या कर रहा है? साइंस का क्या बेटा, ऑब्जेक्टिव लेसन पढ़ो, ऑब्जेक्टिव के आंसर ढूंढो, दीदी कर रहा है ना दीदी?
हे किती आहेत? हे
मैंने वो सर उसका बड़ा लिया है, उसका चेक करके
टीचर देखो, मैंने लाइन वाइज पूछा ना, एक दोन तीन चार पाच पर्यंत बरोबर सांगितलं. फिर मैंने डायरेक्ट ये पूछा नहीं तो छह बोल रही है, सहा.
तो नहीं आता
टीचर, कल का होमवर्क क्या है वैसे?
तुला कसं येत नाही, आपल्याला प्रॅक्टिस करायला लागेल ना खूप.
तो एक एक ही पेज ही
मी तुला लिहून देते, इसको ना ऐसे करेंगे.
एक एक ही देना पड़ेगा, एक एक पेज.
हा, सहा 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 सहा, आधा आधा पेज दे तो भी चलेगा, पण बोलून बोलून लिहायचं, कळलं?
ए
क्योंकि वो लाइन वाइज बस लिखती है.
लिख के लिख के
हाँ, उसको ये पता है की एक, लेकिन ये ग्यारह है, अकरा है, माहित नाही तिला, है ना? मग आता बोलायचं इथे लिहून पण देत नाही. तू वाच, पाच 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 असं वाच. पाच नंतर सहा येतो, सहा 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 असं वाचत राहा सारखी सारखी.
अच्छा, पाच अशी बोट बोल.
ओव्हर राईट. नंतर सरा पाटी घेऊन ये जा, तुझ्याकडे पाटी आहे ना, तुला पाटीवर लिहून देते, जा पाटी घेऊन ये, मी तुला गिरवायला सांगते.
पाठी पण चालेल. म्हणजे कल का होमवर्क हे हे काढलं ना, जरा हे काढलं.
तुला सांग. हा, ओके.
आता दादा काका काकाने त्याली वेळ सांगितलं तरी काय लिहिलं? आज काय आहे कम्प्युटर?
टीचर, इनको कंप्यूटर का लेसन पढ़ा था दोनों को,
तुझं काय कम्प्युटर?
मजा किया ना?
कम्प्युटर दोनों आ जाओ.
अगं तू बोल ना, किती आहे? एक आहे, दोन आहे का तीन आहे?
देखो, इसको क्या बोलते हैं?
चार आहे.
इधर आओ.
हे चार नाही बाळा, हा तीन आहे.
पेन्सिल तुम लोग रखो बाबा अंदर.
तीन.
टू
हे किती आहे?
ओके, अभी इसमें
मग आता तुला तीन लिहिता येत नाही ना, मग तीनची प्रॅक्टिस करायची.
टूल ग्रुप और ब्रश, हाँ, ब्रशेस ग्रुप रहते हैं. तो Eraser, fill in the color, color this color,
बोल, ओय बोल ना. तीन तीन लिहिताना बोलायचं पण नीट नीट गिरव. तीन
तुम लोग कौन सा कलर अभी
तीन बोलत ना, मला आवाज येऊ दे. तीन,
वो ऐसे ऐसे जाएगा वो, फिर हम लोग उसको
हा असं बोलायचं. हा,
ये बता रहे, तुम लोग लिखो पेंसिल.
हे बघ, ही जी नोटबुक आहे ना माझ्या बाबूची आहे, ती तुला मी गिफ्ट म्हणून देते. ओके, नवीनच आहे, नवीन कोरी.
मैं
इथे बसूनच दहा मिनटं थांबून हात काढ, दिसू दे. दहा मिनटं थांबून तू इथे दहा ओळी लिहायच्या आहेत रोजच्या रोज.
नोट में
ह्याला काय म्हणतात? शुद्ध लेखन.
the dash
ते करायचं आहे, कारण पहिल्यापेक्षा जरा हँडरायटिंग बरी झालेली आहे तुझी. खरंच आम्ही ॲटलिस्ट वाचू शकतोय.
select.
मग ते अजून होण्यासाठी अजून मेहनत. ओके, पोटात दुखतंय जास्त वाटलं तर सांग, मग सोडेन घरी. हा, आराम करायचा ना मग.
तिथे हिच्यामुळे नाही लागलं.
काय हिच्यामुळे का
तिथे मी नाही आलं तर ही नाही तशी करते.
का ग असं करायचंय? तुझी लाईफ तुझी आहे, तिची लाईफ तिची आहे, असं एकमेकांवर अवलंबून नाही राहायचं.
टीचर, ते वन मीटर वाला तोपर्यंत पाठ करू.
कसलं काय पाठ करणार आहे? मॅथ पाठ करायचं असतं. ते सम सॉल्व करायला सांगितलेले परत केले? होमवर्क दाखव, दाखव लवकर चल.
उसने नहीं किया वो किया पूरा दिखा है मेरे को पूरा अच्छा किया.
नहीं किया ना उसने? किया, हाँ किया किया किया. इसका इसका चेक किया?
मैं वही बोला है किया. ए तू नहीं केला है?
इनको सिखाया टीचर?
हाँ वही बता रही हूँ ये सब इसका मैं
ये ना सारे स्पेलिंग लिख के दो नोटबुक मध्ये.
हाँ वही बोल रही हूँ. ये ये भी बात है, अभी वो लोग लिखेंगे ना, वो लोग को फुल नहीं आता है ना लिखने.
इन नेम the नहीं ना, उनको पूरा स्पेलिंग लिख के देना. Name the tool that is used to pick a color from a area of the picture.
Area pick the colour उधर है तो वही वही खाली बताओ क्या क्वेश्चन लिख के नहीं ना खाली हाँ पिक कलर और इरेजर वो सब लिख के देते हैं अभी.
To pick colour. हाँ नहीं नहीं, सिर्फ वो सिर्फ आंसर. हाँ, कलर पिकर, कलर पिकर, ठीक है.
मैं बात है हाँ कलर पिकर, हाँ कलर पिकर टूल टूल भी लिखना पड़ेगा ना टूल.
और यहाँ पे क्या है? हाँ, कलर की स्पेलिंग तो इधर है, पिक भी है.
हाँ
कलर पिकर टूल, हाँ बराबर पूरा था.
हाँ देखो Colour picker tool लिखने का बस.
Name tool, name the tool that is used to zoom in और और
जूम आओ तो जूम
टीचर ये वाली
जूम
इधर था ना अभी हम लोग पढ़े अभी जूम इधर किधर हाँ मैग्नीफायर
मैग्नीफायर टूल. तो ये सारे स्पेलिंग है, दोनों को अच्छे से लिख के दो, वही प्रैक्टिस करने का.
काय काय
काय कलर करून देऊ बाबू? तू काल इथे छान कलर केलेलंस की नाही? तसं कर ना. मग तुला घर काढून देऊ मी, तू करशील? कल हमने क्या देखा था? कन्वर्ट इनटू सेंटीमीटर, है ना, इसीलिए हमने हंड्रेड से मल्टीप्लाई किया. अभी हमें कन्वर्ट इनटू मीटर्स बोला है, ठीक है. और आपको जो क्वेश्चन दिया है वो किलोमीटर में दिया है, जैसे कि अभी सेवन किलोमीटर है, ठीक है, ओके. तो यहाँ पे आपको क्या लिखना पड़ेगा? किलोमीटर टू मीटर बोला है तो क्या करना पड़ेगा? मल्टीप्लाई करना पड़ेगा कि डिवाइड? किलोमीटर बड़ा यूनिट है और मीटर छोटा यूनिट है, तो बड़े से छोटे के पास जाना है तो क्या करना है? मल्टीप्लाई, मल्टीप्लाई बाय थाउजेंड, क्योंकि as one kilometre is equals to thousand metre. समझ में आया? तो seven kilometre is equals to seven into thousand metre, मतलब ये कितना हो जाएगा? सेवन थाउजेंड मीटर, है कि नहीं इजी? अभी ये ऑलरेडी सिक्सटीन, ये सिक्सटीन मीटर इधर है, तो हमको बस इसको कन्वर्ट करना है. हाँ, तो यहाँ पे फिर से लिख रहा है as one kilometre is equals to thousand metre, तो सिक्सटीन किलोमीटर मतलब कितना होगा? कितना होगा?
Yes, sixteen into thousand meter is equals to sixteen thousand meter. अभी बस इस सिक्सटीन थाउजेंड में ये सिक्सटीन ऐड कर दो, ठीक है? तो आंसर है, ये आपका आंसर है final. Sixteen kilometer sixteen meter is equals to sixteen thousand plus sixteen meter, तो one six zero one six meter. समझ में आया? और अब डायरेक्ट भी बता सकते हैं। देखो ना, इसको सेवन है ना, ये सब आपको मार्क्स के लिए ये सब लिखना है, लेकिन टिक the correct option में आया, फिल इन the blanks में आया, तो ये सब लिखोगे क्या? नहीं ना, आपको फटाक से दिमाग लगाना है कि किलोमीटर टू मीटर बोला है तो हमें थाउजेंड से मल्टीप्लाई करना है. जैसे कि सपोज अभी ऐसे दिया एग्जाम में, five kilometer is equals to dash meter, तो क्या आएगा यहाँ पे? Five kilometer is equals to dash meter, five thousand five thousand meter. समझ में आया?
तर मॅथ्सचं मी बऱ्याचदा असंच करते की थोडे थोडे कन्सेप्ट, म्हणजे अगदी एका एका क्लासला दहा मिनटं किंवा कधी कधी नाही होत शिकवून, पण बऱ्याचदा मी जे इझी इझी कन्सेप्ट असतील ते तीन चार एकदम शिकवते. पण जे हार्ड असतील, मुलांसाठी कन्फ्युजन असेल, तर ते कन्सेप्ट मी त्यांना हळूहळू शिकवते एक एक करून. आता हे कन्वर्ट जे करायचं आहे ते आहे इझी, पण जेव्हा ग ग्रॅम, किलोग्रॅम, लिटर, मिलीलिटर हे सुद्धा सगळं एकत्र आपण देतो तेव्हा मुलं कन्फ्यूज होतात. म्हणून मग मी हे एक एक करूनच त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेते. थर्ड आणि फोर्थचं थोडंफार सेमच आहे. तर आता तुम्ही ते बघताय कॅ कॅमेरा थोडासा हलतो आहे, तर मी ॲक्च्युली टेबलवर ठेवते ना तो जो स्टँड आहे मोबाईलचा, तर मुलं जरा हलली की तो टेबल हलतो आणि टेबलमुळे मग कॅमेरा हलतो. तर समजून घ्या थोडंसं. करायचे आहेत चेंजेस, पण मला ख माझं खरं डोकंच चालत नाही आहे नक्की कसं करू काय करू, कारण की हेच मॅथ्सचे व्हिडिओ मला माझ्या मॅथ्स चॅनलवर सुद्धा टाकायचे आहे. तर तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून मला त्याचा फायदा होईल. आणि आता ही बघा, ही रडत होती कारण की हिला मी एक फटका दिला होता. तर ही आता नेक्स्ट इयरला, आता ती सध्या मोठ्या शिशूमध्ये आहे, मोठ्या शिशूमध्ये म्हणजे सिनियर के जीमध्ये, सेमी इंग्लिशला शिकते. तर ही आता एवढी तिने प्रॅक्टिस केली सहा लिहून, पण ती सहाला काय बोलत होती पाच. तर म्हणजे तिने फक्त गिरवायचं काम केलं, तिने लिहायचं म्हणजे वाचून वाचून नव्हतं लिहिलं होतं, म्हणून मी तिला जरा ओरडली, एक फटका दिला, तशी लागली रडायला. मुळातच तिला आधी अभ्यासाचा कंटाळा येतो, बाजूलाच राहते ती, तर तिला सारखं क्लासमध्ये असं घेऊन यायला लागतं. पण ठीक आहे, आता बऱ्यापैकी ती जरा हुशार झालेली आहे. क ख ग घ पण छान लिहायची ती, पण जेव्हा मी मधूनच काही विचारायची ना तर तिला ते यायचं नाही. मग तिच्याकडून सगळं आधी आम्ही मराठी जी मुळाक्षरं आहेत ती करून घेतली. आता मराठीचे नंबर सुरू आहेत सध्या, त्यात ए बी सी डी करून घेतली.
त्याच्यानंतर आता ती करते हळूहळू. हा आपला अंशू, ह्याचा अजूनही मनमानी कारभार आहेच. त्याला मी मराठीचे जे बर्ड्स नेम आहेत, पक्ष्यांची नावे इंग्लिश आणि मराठीमध्ये, तर ते करायला सांगितलं होतं, पण त्याला ते करायची इच्छा नव्हती. मग त्याला इंग्लिश करायचं होतं, मग इंग्लिशचा लेसन थोडा एक्सप्लेन करून त्याला थोडंसं स्पेलिंग लिहायला दिल्या होत्या. तर असं असतं, मुलांच्या खूप कलेने घ्यावं लागतं. आणि ट्युशन म्हटल्यावर तर सगळे वेगवेगळ्या स्कूलची, वेगवेगळ्या कॅटेगरीतली आणि वेगवेगळ्या एजची मुलं असतात. आता ह्यांना जी मी डिक्टेशन टेस्ट दिली होती, सॉरी जे वर्ड्स दिले होते कम्प्युटरचे टीचरने, तर ते त्यांनी प्रॅक्टिस केलेली होती. तर आता ह्याला मी डिक्टेशन टेस्ट घेत होती, पण त्याला ते नाही लिहिता आलं. काय काय मुलांना लगेच नाही सगळ्या स्पेलिंग्स लिहिता येत. मग आता ते घरी त्याला परत प्रॅक्टिस करायला तोच होमवर्क दिला आहे. आणि बाकी एक फक्त पेन्सिल आणि सिलेक्टची स्पेलिंग त्यांनी बरोबर लिहिली, बाकी सगळ्या स्पेलिंग त्याच्या रॉंग येत होत्या. तर त्याच्यासोबतचा सेकंडचा हा अमेय आहे, तर त्यांनी त्याच्या बाकी सगळ्या स्पेलिंग करेक्ट आल्या, फक्त दोन तीनच स्पेलिंग काहीतरी रॉंग आल्या, तर त्याचीच प्रॅक्टिस त्याला परत दिली होती. आणि हिंदीची एक पोयम बायहार्ट करून घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.